बाळासाहेब सरवदेचा भाऊ यांनी माझ्या भावाला हत्यार मारले आणि तुमचं नाव होऊ शकते नगरसेवक.
माझा हिरा दाखवा, बोलून घेऊन काटा काढला लोकांना.
निवडणूक म्हटली की वादविवाद, आरोप प्रत्यारोप होतच असतात. मात्र सोलापूर शहरात हा वाद थेट रक्तपातात बदलेल अशी कुणालाही कल्पनाच नव्हती. शुक्रवारी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास सोलापूर शहरातील जोशी गल्ली परिसरात मनसे उमेदवार बाळासाहेब सरवदे यांचा निर्घृण खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्राथमिक माहितीनुसार काही व्यक्तींनी बाळासाहेब सरवदे यांच्याकडे निवडणुकीतील उमेदवारी अर्ज मागे घ्यावा अशी मागणी केली होती. याच मागणीवरून त्यांच्यात जोरदार वाद झाला. सुरुवातीला शाब्दिक वाद असलेला हा प्रकार पुढे जाऊन भीषण हिंसाचारात बदलला. वाद वाढल्यानंतर हल्लेखोरांनी कोयता, धारदार चाकू तसेच विटांच्या साहाय्याने बाळासाहेब सरवदे यांच्यावर सपासप वार केले. भरवस्तीत झालेल्या या हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. नागरिक भयभीत झाले असून काही काळासाठी जोशी गल्ली परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गंभीर जखमी अवस्थेत बाळासाहेब सरवदे यांना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र हल्ला इतका गंभीर होता की उपचार सुरू होण्यापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृत्यूची बातमी समजताच बाळासाहेब सरवदे यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली. यावेळी नातेवाईकांचा आक्रोश, हंबरडा आणि संतापही पाहायला मिळाला. काही काळासाठी रुग्णालय परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेमुळे सोलापूर शहरात भीती आणि तणावाचे वातावरण पसरले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या खुनामुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून हल्लेखोर कोण आहेत, खुनामागे नेमका कोणाचा दबाव होता याचा शोध सुरू आहे. लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात येत आहे.